नमस्कार, मी Venkatesh Narsinge, तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. आज लातूर शहरामध्ये राजस्थान महाविद्यालयामध्ये महाआकाश दर्शन 2025 कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये Steem Education Center असेल, जिल्हा परिषद विभाग लातूरचा असेल, त्याचबरोबर शिक्षण विभाग प्राथमिक आणि माध्यमिक अशा सगळ्यांच्याच वतीनं विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांना इथं हे आकाश दर्शन घडवण्याचं काम इथं ही सगळी टीम करताना आपल्याला दिसून येते. ज्यामध्ये आज जी खगोलशास्त्रातली एक दुर्मिळ घटना आज 12 वर्षानंतर घडते, ते म्हणजे 5 ग्रह एकाच लाईनमध्ये दिसणार आहेत आणि हा पाहण्याचा योग हे फक्त सायंटिस्ट लोक त्यांच्या लॅबमध्ये पाहत असतात, परंतु आता आपल्याकडील जिल्हा परिषदच्या लहान लहान मुलांना सुद्धा हे पाहण्याचा योग ज्यांनी इथं संधी निर्माण करून दिली ते म्हणजे लातूर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर सर आपल्यासोबत. सर, काय सांगाल एकंदरीत या उपक्रमाबद्दल?
जिल्हा परिषदनी स्टीम इन्स्टिट्यूटसोबत आणि राजस्थान मारवाडी विद्यालयामध्ये एक महाआकाश दर्शन 2025चा कार्यक्रम नियोजन केलेला आहे आणि आज ते 3 वाजतापासून 9 वाजेपर्यंत होणार आहे पूर्ण. ॲक्च्युली 2025 ॲस्ट्रॉनॉमीच्या दृष्टीने फार महत्त्वाचं वर्ष आहे. इथे बरेच वेगवेगळे ॲस्ट्रॉनॉमिकल इव्हेंट्स घडणार आहे, तर त्याचबाबत माहिती देण्यासाठी आणि स्पेशली मुलांना याचबाबत जागरूक करण्यासाठी मी या कार्यक्रमचा हे नियोजन केलं होतं. आणि याच्यामध्ये वेगवेगळे सायंटिस्ट, तारांगणची फॅसिलिटीज, प्रेझेंटेशन्स आणि telescope इथे आम्ही ते मार्फत आम्ही प्लॅनेट्स वगैरे दाखवणार आणि मुलांना बरेच माहिती देणार. तर हे एक जिल्हा परिषदच्या मुलांसाठी आणि इतर लातूरचे स्टुडंटसाठी हे फार चांगली संधी आहे आउटर स्पेसबाबत माहिती घेण्यासाठी आणि ते क्युरिओसिटी जे असतात सायंटिफिक ते डेव्हलप करण्यासाठी.
ठीक आहे, आणि कशा पद्धतीने आता सगळ्या टीमला शुभेच्छा द्याल तुम्ही या माध्यमातून?
नाही, ॲक्च्युली मी याच्यासाठी शिक्षण विभागाला जे एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी वंदना फुटाणे, स्टीम इन्स्टिट्यूटचे ओमप्रकाश जुळळे साहेब, राजस्थान मारवाडी शाळेचे लक्ष्मीकांत करवा साहेब, सर्वांना मी ॲक्च्युली त्यांचा मी कौतुक करतो आणि आभार मानतो की त्यांनी फार सुंदर पद्धतीने हे कार्यक्रमचं नियोजन केलेलं आहे. आणि आपण आता तुम्ही बघतोय की म्हणजे प्रत्येक तालुकाची प्रतिनिधी आहेत इथे आणि हे एक प्रायव्हेट स्टुडंटसाठी पण एक फार चांगली संधी आहे. तर याच्यामुळेच हे सगळं सक्सेसफुल झालं आणि त्यांना मी शुभेच्छा देतो याच्यासाठी.
तर एकंदरीत विद्यार्थ्यांना या सगळ्याबद्दल कुतूहल निर्माण व्हावं आणि आधुनिक शिक्षण पद्धती त्यांच्यापर्यंत पोहोचावी यासाठी केलेला सरांनी हा प्रयत्न अतिशय कौतुकास्पद आहे आणि महाराष्ट्रभरामध्ये असे प्रयत्न झाले पाहिजे असं सुद्धा शिक्षणप्रेमींकडून या ठिकाणी व्यक्त होतं. धन्यवाद. महाआकाश दर्शन 2025 या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख मार्गदर्शन किंवा ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम संपन्न होत आहे त्या जिल्हा परिषद प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, एकंदरीत आज हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय, विद्यार्थ्यांना पण वर मार्गदर्शनाचं सुरू आहे, एकंदरीत हा एक्सपिरियन्स तुमच्यासाठी कसा आहे?
नमस्कार, मी वंदना फुटाणे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद लातूर. आज जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग आणि स्टीम एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला, कारण खूप जास्त कालावधीनंतर हा योग येतो, 2025 जो योग आलेला आहे तो, ज्याच्यामध्ये सर्व ग्रह एकाच सरळ रेषेत दिसतात आणि मग जिल्हा परिषदची मुलं जी ग्रामीण भागातली आहेत त्यांना या संधी फार कमी भेटतात. खाजगी माध्यम शाळा ज्या आहेत त्या शाळांमध्ये काही प्रमाणात संधी मिळू शकतात, पण जिल्हा परिषदेला ही संधी कमी मिळते. म्हणून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला, ज्याच्यामध्ये आमच्याकडे जवळपास एक 101 telescope सेसमधून आम्ही काही घेतलेत आणि MPSP मुंबईकडनं काही प्राप्त झालेले आहेत. ते telescope स्टीम एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत त्यांच्याकडील काही telescope, त्यानंतर डोम आहे आणि पुण्यावरनं यांनी काय सायंटिस्ट यांना बोलवून त्यांचं मार्गदर्शन, लेझर शो आणि विविध ग्रहावर वजन कसं कसाप्रमाणे असेल ह्या सगळा दाखवण्याचा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रयत्न आमच्यामार्फत केला जाणार आहे. आम्ही याच्यासाठी नियोजन जे केलेलं आहे ते सर्व तालुक्यातून विद्यार्थी घेण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्यासमोर आव्हान होतं की आम्ही जर सगळ्यांना दाखवायचं म्हणलं तर जिल्हा परिषदचं पटसंख्या 1 लाख आहे, मग त्यामुळे आम्ही काही लिमिटेड प्रमाणात आपण घ्यावं जे ऐच्छिक आहेत यानुसार आम्ही याद्या तयार केल्या. तर आज पाहिलं तर झडपीचेच मुलं 1000-1200च्या जवळपास आहेत, अजून गाड्यांमधनं मुलं येत आहेत आणि प्रॉपर राजस्थान शाळेच्या मधले विद्यार्थी आहेत, स्टीम एज्युकेशनचे विद्यार्थी आहेत आणि अनेक शाळांमधनं आम्हाला फोन आलेले आहेत. म्हणजे या पटांगणावर नंतर एक जसं काही कुंभ महाआकाश दर्शनच असेल आणि त्या मेजवानीचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा, संस्थाचालक, शिक्षक, सर्व शाळांनी पण घ्यावा असं आवाहन मी शिक्षणाधिकारी प्राथमिक म्हणून करू इच्छिते. धन्यवाद.
राजस्थान मारवाडी शिक्षण संस्थेचे शालेय समितीचे अध्यक्ष करवा सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, आपल्या संस्थेमध्ये, आपल्या शाळेमध्ये अशा पद्धतीचा उपक्रम इथं संपन्न होतोय, काय भावना आहेत या प्रसंगी?
एकतर खूप आनंद होतोय की जिल्हा परिषद आणि स्टीम एज्युकेशन सेंटर आणि राजस्थान विद्यालय यांच्या संयुक्त उपक्रमाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. पुस्तकी ज्ञानासोबत प्रात्यक्षिक ज्ञान द्यावं ही सरकारसुद्धा भूमिका घ्यायला लागली आहे, हे पाहून खूप आनंद वाटला आणि त्यामुळं एका फोनवरती मी सहर्ष तयार झालो आणि संमती दिली की आमचं प्रिमायसेस वापरा आणि हा चांगला उपक्रम की जो जिल्हा परिषदच्या मुलांनासुद्धा उपलब्ध होईल, राजस्थान शाळेच्या मुलांना उपलब्ध होईल, स्टीमच्या मुलांना उपलब्ध होईल आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषदच्या मुलांना अशा प्रकारचं प्रात्यक्षिक ज्ञान घ्यायचं एक चांगलं ठिकाण आणि चांगला उपक्रम या ठिकाणी घेतोय. त्यामुळं त्याच्यामध्ये सहर्षपणे सहभागी होता आलं याचा आम्हाला विशेष आनंद आहे. धन्यवाद.
शिक्षण जिल्हा परिषद लातूरचे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी सर सुद्धा या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यांच्या सुद्धा सहकार्यातून, संकल्पनेतून हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय आणि सर फॅमिली सोबत या ठिकाणी आले आहेत. सर, कसं वाटतं हे सगळं एकंदरीत पाहिल्यानंतर?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद लातूर व स्टीम एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने महाआकाश 2025 अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम इथं जिल्हा परिषद लातूर व या राजस्थान छात्रालयामार्फत इथं आयोजित केलेला आहे. मला अतिशय आनंद होतोय की असा आगळा वेगळा कार्यक्रम आमच्या जिल्हा परिषदेमार्फत इथं होत आहे. यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असतील किंवा काही खाजगी शाळा असतील, अतिशय उत्साहानं विद्यार्थी इथं या तारांगणाचं बघण्यासाठी इथं आलेले आहेत. हा योग हा साधारणतः खूप काही वर्षातून इथं आलेला आहे आणि सर्व मुलं अतिशय आनंदानं या विज्ञान महाआकाश 2025चं इथं निरीक्षण करत आहेत.
आकाश दर्शन 2025च्या या कार्यक्रमामध्ये आपण इथं आहोत आणि बऱ्याचशा शाळेतील विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या ठिकाणी एकत्रित जमलेले आहेत आणि या ठिकाणी तारांगण असेल किंवा 5 ग्रहांना दुर्बिणीच्या द्वारे आज इथं बघण्याचा हा जो विशेष कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे, त्यासाठी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी आलेले आहेत.
कृष्णा मंगल कार्यालयाच्या बाजूला या ठिकाणी स्टीम एज्युकेशन सेंटर या ठिकाणी उभा आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आपल्या स्वागतासाठी अनुगत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील
माझ्यासोबत आता जिल्हा परिषद प्रशाळा खुलगापूर, तालुका जिल्हा लातूर चे विद्यार्थी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत.
जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद विद्यार्थ्यांच्या विकासासाठी,
काय नाव आहे बेटा तुझं?
सृष्टी गोविंद गजभार.
सृष्टी.
शैक्षणिक विकास वाढवण्यासाठी
बरं, कितवीला आहेस तू?
सातवी.
स्टीम एज्युकेशन सेंटर, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद लातूर
सातवीला आहेस. बरं, आज इथं लातूरला तुम्ही आलात तो किती विद्यार्थी आलात तुम्ही सोबत?
15.
यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी महाआकाश दर्शन आज आयोजित होत आहे 2025.
15 विद्यार्थी आलात. बरं, मग आता तुम्ही मध्ये तारांगण बघितलं, त्याच्यामध्ये चंद्र, सूर्य, आकाश सगळं त्याच्यामध्ये माहिती सांगितली, कसं वाटलं ते पाहिल्यानंतर?
खूप मस्त वाटलं आणि असंच तारांगण आम्ही सोलापूर इथे सुद्धा बघितलं होतं.
आलेल्या जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद,
बर बर
आणि आम्हाला आमची सहल गेली होती ना,
सर्व अधिकारी यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हा हा
त्यामुळे आम्ही तिथं पाहिलं होतं हे तारांगण असंच.
बर बर, असंच पाहिलं होतं. कसं वाटलं आता बघितल्यानंतर?
खूप मस्त वाटलं, खूप छान वाटलं मला.
बर बर, म्हणजे माहिती त्यात जी सांगितली होती ती समजली का?
हो, समजली.
बरं, ठीक आहे. तुझं काय नाव बेटा?
श्रावणी राजाभाऊ लांडे.
बर, श्रावणी, कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीला आहेस. बरं, कसं वाटलं तू पण यांच्यासोबत सगळं पाहिलंस, आता ते दुर्बिणीतून पण पाहायचे तर 5 ग्रह आहे ना, तर कसं वाटतंय? उत्सुकता आहे ना बघण्याची?
हो.
खूप उत्सुकता आहे.
हो.
बरं, कसं वाटलंय तारांगण बघून?
खूप मस्त.
खूप मस्त वाटलं. बरं, तू कितवीला आहेस?
मी सातवीला आहे.
काय नाव आहे?
समीक्षा भुजंग खुलगे.
बरं, शाळेचं नाव सांग तुझ्या पूर्ण.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुलगापूर.
बरं, मग तुला कसं वाटलं आज इथं लातूरमध्ये येऊन आणि हा कार्यक्रम पाहून?
मला खूप शिकायचं पण मिळालं आणि मला खूप छान वाटलं तारांगण बघून ते.
खूप छान वाटलं. काय व्हायचंय मोठं होऊन तुला? काय व्हायचंय?
मला शिक्षक व्हायचं.
शिक्षक व्हायचंय. बर बर, मग चालू आहे का अभ्यास? चांगला चालू आहे?
हा, चालू आहे.
ठीक आहे. काय नाव आहे बेटा तुझं?
माझं नाव अनुष्का भारत कांबळे आहे.
बर, कोणतं गाव आहे तुझं आणि शाळेचं नाव?
भातांगळी.
जि.प. प्रशाला भातांगळी.
बरं, ठीक आहे. तर मग आज तुम्ही सगळे शाळेतील विद्यार्थी तुम्ही इथं आला होतात लातूरमध्ये आणि तुम्ही हा कार्यक्रम पाहिला, कसं वाटलं कार्यक्रम पाहिल्यानंतर?
आम्हाला खूप छान वाटलं. नवीन नवीन काही
छान वाटलं, पाहायला भेटलं.
पाहायला भेटले.
बरं, ह्याच्या आधी पाहिलं होतं का असं कधी?
नाही.
कधी पाहिलं नव्हतं, आज पाहिलं समजा, आहे ना?
नाही, हा पहिली वेळेस आहे.
बरं, मग तुम्ही वर त्या एका शास्त्रज्ञांनी मार्गदर्शन केलं, तुम्ही होतो तिथं, समजलं तुम्हाला सगळं ते लिहून घेतलं?
हा, होतं होतं. समजलं, लिहून पण घेतलं आम्ही. हां.
ओके, ठीक आहे, चालतंय. आणखी एक विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे. काय नाव आहे तुझं?
नरगिस इस्माईल शेख.
बरं, कसं वाटलं तुला हा कार्यक्रम पाहिल्यानंतर?
चांगलं वाटलं आणि आम्ही दुसऱ्यांदा पाहिला. एकदा गेलतो बाभळगावला डोममध्येच.
अच्छा, डोम मध्ये पाहिलं बाबळगावला.
हां.
बरं, मग आता पुढचा प्रश्न असा आहे की आता तू कितवीला आहेस पहिलं सांग?
आठवी.
बरं, आता काय शिकून पुढे काय व्हायचं तुला?
शिक्षक.
शिक्षक व्हायचंय. भातांगळीच्या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक सर आपल्यासोबत, गायकवाड सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही तुमच्या शाळेनं आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला, एकंदरीत तुमचा अनुभव कसा होता?
आज जिल्हा परिषद लातूर आणि स्टीम एज्युकेशन सेंटर यांच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना एक आकाश दर्शनाची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल शिवसाहेब असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांचं मी अतिशय मनापासून आभार मानतो. कारण खेड्यातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अशी संधी मिळत नाही, परंतु ही दुर्मिळ संधी आपल्या जिल्हा परिषदेनं मिळवलेली आहे. अतिशय चांगलं, म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून बघू लागलोय. सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आनंद आहे. सर्व विद्यार्थी काहीतरी नवीन मिळणार आहे, नवीन ऐकायला मिळणार आहे, यासाठी ते खूप खुश आहेत. यासाठी आमच्या शाळेतले गुराडे मॅडम असतील, शिंदे सर असतील, यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. आणि दुपारी 2 वाजल्यापासून विद्यार्थी म्हणतायत की आम्हाला कितीही उशीर होऊ द्या सर, परंतु आम्ही हे पूर्ण बघितल्याशिवाय आम्ही जाणार नाही. म्हणजे एवढा उत्साह त्या विद्यार्थ्यांमध्ये आहे. मी तुमचे धन्यवाद मानतो की या ठिकाणी आपण याचा प्रसार करावा आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावा. धन्यवाद.
ठीक आहे, तर सरांनी आपल्यासोबत या ठिकाणी चर्चा करताना सांगितलेलं आहे की शाळेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग नोंदवला आणि विद्यार्थी सुद्धा यामध्ये खूप उत्साही आहेत. काय नाव आहे बेटा तुझं?
किरण.
हा, किरण नाव आहे.
किरण.
पूर्ण नाव सांग मला.
किरण उमाकांत गवळी.
बर, शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनोती.
बर, कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावीला आहेस. बरं, आज इथं कार्यक्रम पाहिला आपण, है ना, कसं वाटलं तुला पाहिल्यानंतर?
छान वाटलं.
छान वाटलं. बरं, भाषण वगैरे करतेस का तू? नाही नाही कधी? आतापासून शिक आहे ना बोलायला, चांगलं बोलतोस तू पण. ओके, हा, तुझं काय नाव आहे?
श्रावणी.
श्रावणी. बर, लाईट.
श्रावणी दिनकर पवार.
बर, मग श्रावणी तू कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहेस. बर, मग आता काय व्हायचं मोठं होऊन तुला?
कलेक्टर.
कलेक्टर व्हायचंय. बर, मग आजचा कार्यक्रम पाहिला आपण, कसं वाटलं तुला पाहिल्यानंतर?
छान.
छान वाटलं. काय नवीन ऐकायला भेटलं इथं?
हो.
ठीक आहे, ओके, चालतंय. आणखी तुझं काय नाव आहे?
तनुजा तानाजी डप्पलवाड.
हा,
तनुजा तानाजी डप्पलवाड.
बर, तनुजा, तुला कसं वाटलं कार्यक्रम पाहिल्यानंतर?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. मग याच्या आधी पाहिला होता का असा कार्यक्रम?
नाही.
नाही पाहिला. ठीक आहे. आपल्यासोबत आणखी एक मुलगा आहे, आपण त्यासोबत चर्चा करू. काय नाव आहे तुझं?
मरे सूरज माधव.
बर, मग आता मला सांग, कसं वाटलं हा कार्यक्रम बघून? याच्या आधी कधी पाहिलं होतं का?
नाही पाहिलं होतं, पण खूप सुंदर वाटलं येऊन.
चांगलं वाटलं.
हा, सातवीला आहे मी.
कितवीला आहेस तू? सातवीला आहेस. बर बेटा, काय नाव आहे तुझं?
शिलेखा.
काय काय?
शिलेखा.
शिलेखा. पूर्ण नाव सांग.
शिलेखा लक्ष्मण पिहो.
बर, हे चष्मा लय मस्त आहे एकदम, आहे ना? कधी घेतलाय चष्मा?
मला लागलाय.
लागलाय तुला? आता दिसतंय का छान? बर, मग आज तू लातूरमध्ये आलीस, कसा वाटला कार्यक्रम बघून?
छान.
छान वाटलं. बर, याच्या आधी पाहिला होता कधी? नाही पाहिला.
नाही.
बर, शाळेमध्ये सरांनी सांगितलेलं सगळं समजतंय का? अभ्यास करतेस तू?
समजते. हा.
काय काय शिकलीस शाळेमध्ये सांग मला.
खो खो ग ग इंग्लिशच.
अरे वा, म्हणजे सगळं शिकवलं आहे ना. क्या बात आहे. हा कार्यक्रम ज्यांच्या पुढाकारानं या ठिकाणी संपन्न होतो, ज्यांच्या सहकार्याने संपन्न होतोय, ते म्हणजे स्टीम एज्युकेशन सेंटर शाळा आहे आणि ही संस्था असे विविध उपक्रम राबवत असते. त्या शाळेतील विद्यार्थी सुद्धा आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण विद्यार्थ्यांसोबत चर्चा करू आणि समजून घेऊ की त्यांना या ठिकाणी कसं वाटतंय, काय त्यांच्या या भावना आहेत. काय नाव बेटा तुझं?
सर, माझं नाव सानवी बिसेन आहे.
कितवीला आहेस तू?
मी सातवीला आहे जस्ट आता.
बर, मग आता कसं वाटतंय तुला हा कार्यक्रम पाहिल्यानंतर?
मला असं बघून मला खूप चांगलं वाटले, कारण की सरांनी खूप इन्फॉर्मेशन दिली मार्स प्लॅनेट्सची. मला ते आवडलं आणि जे मला माहीत नाही ते पण मी गोष्टी इथून जाणून घेतले ना, मग मला हेच खूप आवडलं.
आवडलं एकंदरीत. ओके, काय व्हायचं मोठं झाल्यानंतर तुला काय बनायचंय?
मला नासा कंपनीमध्ये जॉईन व्हायचं आहे.
कंपनीमध्ये जॉईन व्हायचंय. बरं, ठीक आहे, चालतंय.
येस.
आणखी एक विद्यार्थी आपल्यासोबत. काय नाव बेटा तुझं?
अधिराज ओमप्रकाश झुरळे.
कितवीला आहेस अद्रक?
तिसरी.
तिसरीला आहेस. कसं वाटलं तुला हे सगळा कार्यक्रम पाहिल्यानंतर इथं?
मला खूप खूप चांगलं वाटलं आणि हे माझा सगळ्यात चांगला दिवस होता, कारण की सगळे प्लॅनेट्स आकाशात दिसणार आहेत आज, कारण की आज 144 इयर्सच्या नंतर हे प्लॅनेट्स दिसणार आहेत.
ओके ओके ओके, मग छान वाटतंय आज.
हो.
ओके, पाहिलंय का आणखी नाही पाहिलं?
नाही, आता पाहिजे थोड्या
नाही,
आता
वेळाने.
आता पाहिजे.
पाहायचं थोडं. बरं, ठीक आहे. ओके, काय नाव बेटा तुझं?
माझं नाव सानवी आहे. मी थर्ड क्लास आहे. म्हणजे आज मला खूप एक्सायटेड आहे, कारण आज एका रेषेमध्ये म्हणजे 5 प्लॅनेट, 5 ग्रह बघायला भेटणार आहेत.
Okay okay okay,
अजून आजचा कार्यक्रम खूप छान होता. इन्फॉर्मेशन्स ते दिले सरांनी. खास पुण्यावरचे सायंटिस्ट आलते आम्हाला इन्फॉर्मेशन सांगायला. खूप छान होता. मी खूप एक्सायटेड आहे.
क्या बात आहे. म्हणजे तू खूप छान, तुम्ही सगळेजण बोलता. मग तुमच्या शाळेमध्ये तर असे बरंचसं काय दाखवतात तुम्हाला, है ना? कसं वाटतंय मग शाळेमध्ये तुमच्या तुम्हाला?
खूपच छान वाटतंय.
छान वाटतंय, सगळं शिकवलेलं वगैरे समजतंय?
ॲक्टिव्हिटीज, हो, ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्हाला समजवतात ते.
ठीक आहे, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत आपण चर्चा केली. खरं म्हणजे आता हे विद्यार्थी जिथं पाहत आहेत हे सगळंच त्यांच्या शाळेमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. याच्याही पेक्षा खूप काही प्रॅक्टिकल नॉलेज आणि सायन्सच्या संदर्भामध्ये त्यांच्या शाळेमध्ये शिकवतात आणि ते सुद्धा विद्यार्थी आज इथं आलेले होते. त्यांचा सुद्धा अनुभव अतिशय चांगला आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.